मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे YBD Academy Marathi educational YouTube चॅनलवरती. मित्रांनो, काल रात्री मुंबई जिल्हा पोलीस शिपाई सोबतच कारागृह पोलीस शिपाई आणि पोलीस चालक शिपाई या तीनही पदांची लेखी परीक्षाची गुण यादी प्रसिद्ध झालेली आहे. तीनही याद्या आपल्या YBD Academy या टेलिग्राम ग्रुपवरती बघायला भेटतील. आता मुलांनी रात्री कमेंट म्हणजे रात्री जो व्हिडिओ टाकल्याच्या नंतर कट ऑफ याद्या आल्याच्या नंतर या गुण याद्या आल्याच्या नंतर खूप मुलांनी व्हॉट्सअपला मेसेज केले, टेलिग्राम ग्रुपवरती मेसेज केले आणि काहींनी या ठिकाणी व्हॉट्सअप माझा नंबर आहे त्याच्यावरती मेसेज केले आणि खूप मुलांनी व्हिडिओच्या कमेंट्स खाली मेसेज केले, मला 100, माझे टोटल 125 होते, माझे 100 टोटल 27 होते, अशा माझं सिलेक्शन होईल की नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये प्रत्येक विद्यार्थ्याला कॅटेगरी वाईज रिप्लाय देणे वगैरे शक्य होत नाही किंवा सांगणे शक्य होत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण प्रत्येक कॅटेगरीची डिटेल्समध्ये महिलांचा आणि पुरुषांचा कट ऑफ आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अशाच प्रकारच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला आधीच मी सांगतो की अजूनही ज्या मुलांना लेखी परीक्षेमध्ये जास्त मार्क्स आहेत ते फिक्स आहेत असं गोष्ट नाही, परंतु काही मुलांना या ठिकाणी लेखीमध्ये जास्त आहेत, त्यांना या ठिकाणी ग्राउंडमध्ये कमी असू शकतात, त्याच्यामुळे त्यांची टोटल कमी होऊ शकते आणि ग्राउंडमध्ये जास्त असू शकतात, इकडे मीडियम असू शकतात, त्यांचं सिलेक्शन होऊ शकते. आता हा जो कट ऑफ सगळे यूट्यूबवरती टेलिग्राम ग्रुपवरती सांगत आहे, संपूर्णतः अंदाज आहे, याच्यावरती कोणी अपेक्षा घेऊ नये. प्रत्येकाचा अंदाज वेगवेगळा असू शकतो. जो माझा अंदाज आहे तो मी वैयक्तिकरित्या काढलेला आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासमोर मांडणार आहे. हा अंदाजित कट ऑफ असल्यामुळे याच्यावरती कोणीही अपेक्षा घेऊ शकत नाही, हे लक्षात घ्या. नाहीतर या ठिकाणी टेलिग्राम ग्रुपवरती आणि यूट्यूबवरती भुंकणारे आपल्यावरती भरपूर आहेत, त्याच्याकडे लक्ष देऊ नका. ठीक आहे. तर आता डिटेल्समध्ये आपण कट ऑफ बघूयात सर्व कॅटेगरीचा. ठीक आहे. आता मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला SC आणि STचा कट ऑफ बद्दल मी या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. सर्वात खाली ST कॅटेगरीचा इथे मी कट ऑफ लिहिलेला आहे. आता हा आहे या ठिकाणी पुरुषांचा कट ऑफ. तर काही मुले बोलतील मी इथे 123 हा पुरुषांचा कट ऑफ लावलेला आहे ST कॅटेगरीचा. आता काही मुले बोलतील एवढा कमी कसा काय येणार, तर इथे 100% कमी कट ऑफ येणार आहे. पूर्ण रात्री लिस्ट आल्यापासून आता रात्री दिवसा 12 वाजेपर्यंत मी त्याच्यावरती ॲनालिसिस केलेलं आहे. तर आता जे पॉईंट काय होणार आहे, जे STचे मुलं आहे यांचा कट ऑफ थोडा जास्त जाणार होता, परंतु STचे मुलांना बरेच मार्क आहेत आणि बरेच या ठिकाणी जवळजवळ 10% मुलं जे आहेत, 10% STचे मुलं ते ओपनमधून भरती होणार आहेत. ओपनमधून भरती होणार असल्यामुळे तिथे या ठिकाणी जागा STच्या रिकाम्या होणार आहेत आणि तिथे कमी कट ऑफ लागणार आहे. 123 हा ST कॅटेगरीच्या मुलांचा कट ऑफ लागणार आहे आणि मुलींचा कट ऑफ याच्यामध्ये आता जो कट ऑफ सांगणार आहे एखादा मार्क त्याचा फिक्स कमी किंवा जास्त देखील होऊ शकतो. आता मुलींचा 116 कट ऑफ लागणार आहे, मुलींचा थोडा जास्त कट ऑफ लावलेला आहे मी, 115 देखील हा कट ऑफ लागू शकतो, परंतु फिक्स आकडा माझा 116 हाच आहे. आता त्याचप्रमाणे आता जो STचा जो कट ऑफ मी सांगितला त्याचप्रमाणे मुलांचा देखील येथे कट ऑफ SCच्या मुलांचा कमी लागणार आहे, 125 हा कट ऑफ लागणार आहे. कारण SCचे मुलं देखील बरेच मुलांना चांगले मार्क्स आहेत, ते मुले ओपनमधून भरती होणार आहे. परंतु SCपेक्षा ST कॅटेगरीचे जे मुलं आहेत त्यांना मार्क्स जास्त आहेत, ते ओपनमधून भरती होणार आहे. SC कॅटेगरीचा मुलांचा कट ऑफ 125 लागणार आहे आणि त्याच्यानंतर मुलींचा कट ऑफ हा 117 लागणार आहे. ST कॅटेगरीचा SC थोडा जास्त लागणार आहे. मागच्या वर्षी प्रत्येक शहरामध्ये ST कॅटेगरीचा कट ऑफ मुला मुलींचा जास्त गेला होता आणि SCचा कमी गेला होता. परंतु यावर्षी जो कट ऑफ आहे SC कॅटेगरीचा ST पेक्षा जास्त लागलेला तुम्हाला बघायला भेटेल. ठीक आहे, आता नेक्स्ट बघूयात VJA कॅटेगरीचा कट ऑफ काय असणार आहे. जो मुलांचा कट ऑफ आहे 130 असणार आहे, 100% 130 कट ऑफ असणार आहे मुलांचा. आता याच्यामध्ये एक मार्क कमी किंवा जास्त होऊ शकतो, लगेच मुलांनी या ठिकाणी नाराज व्हायचं काम नाही. प्रत्येकाने या ठिकाणी प्रत्येकाचा हा अंदाजित वैयक्तिक कट ऑफ असणार आहे. हा VJA category मुलांचा कट ऑफ 131 आहे. त्याच्यानंतर मुलींचा कट ऑफ VJA हा 124 असणार आहे, लक्षात घ्यायचा आहे. आता पुढे प्रत्येक जे पुढे सर्व कॅटेगरींचा आपण बघूयात, एक मिनिट. ठीक आहे, आता इथे बघू शकता NTBचा कट ऑफ, NTBचा कट ऑफ हा मुलांचा कट ऑफ 129 असणार आहे आणि मुलींचा 121 असणार आहे. ठीक आहे, नेक्स्ट बघूयात सर्वात महत्त्वाचे NTCचा कट ऑफ थोडा जास्त लागण्याचे कारण देखील मी तुम्हाला सांगतो. कारण लिस्टमध्ये बघितलं कॅटेगरी वाईज दिले तर NTCचे बरेच मुलं या ठिकाणी टॉपला आहेत. जवळजवळ आपला हा विजयचा NTDच्या लेवलचा कट ऑफ गेलेला आहे. NTCचा कट ऑफ 131 हा मुलांचा कट ऑफ राहील आणि मुलींचा कट ऑफ हा 121 एवढा राहील NTB प्रमाणे. ठीक आहे, आता नेक्स्ट कोणता आहे बघूयात कॅटेगरी बघूयात. NTD cut off, NTDचा cut off, NTDचा cut off हा किती असणार आहे तर 130 कट ऑफ असणार आहे मुलांचा NTDचा कट ऑफ. हा जवळजवळ या ठिकाणी ओपनच्या लेवलचा कट ऑफ लागतो, परंतु हा कट ऑफ SC पेक्षा कमी लेवलचा. आता SC NTC जी कॅटेगरी आहे त्यांना मार्क्स नेहमी कमी असतात, परंतु यावर्षी NTD पेक्षा NTC वाल्या मुलांना मार्क्स जास्त आहेत, त्याच्यामुळे NTDचा कट ऑफ NTC पेक्षा कमी लागेल. हा पुरुषांचा कट ऑफ 130 आहे आणि महिलांचा कट ऑफ आहे 122 कट ऑफ लागेल. येथे या ठिकाणी 122 माझा फिक्स आकडा आहे, परंतु 123 देखील हा आकडा इथे होऊ शकतो. जर या ठिकाणी त्याच्यामध्ये ओपनमध्ये मुले गेले नाहीत तर, मुली गेल्या नाहीत तर 123 कट ऑफ लागू शकतो. ठीक आहे, आता नेक्स्ट आहे SBC category. SBCचे कट ऑफ सर्वात येथे कमी आल्याचं कारण आहे तुम्हाला माहितीच असेल. तर बघू शकता 126 हा मुलांचा कट ऑफ आहे. किती? 126 हा मुलांचा कट ऑफ आहे SBCच्या मुलांचा कट ऑफ. त्याच्यानंतर SBCच्या मुलींचा कट ऑफ 117 हा असणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर ओबीसीच्या मुलांचा कट ऑफ, ओबीसीच्या मुलांचा कट ऑफ बघू शकता 129 असणार आहे. आता काही मुले बोलतील, बघू शकता NTDचा कट ऑफ पेक्षा ओबीसीचा कमी कसं काय, NTCचा पेक्षा कमी कसं काय. तर तुम्ही एकदा मार्क्स लिस्ट आणि जागांनुसार जर कॅल्क्युलेशन केलं तर संपूर्ण तुमच्या लक्षात येईल की ओबीसीचा कट ऑफ हा कमी लागणार आहे, NTC, NTC आणि NTB पेक्षाही कमी लागणार आहे ओबीसी कॅटेगरीचा कट ऑफ. आणि ओबीसीला थोड्या जागा जास्त असतात, त्याच्यातून काही विद्यार्थी ओपनमधील भरती होतील, त्याच्यामुळे इथे कट ऑफ कमी लागेल ओबीसीचा थोडा. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे मुलींचा जो कट ऑफ आहे, ओबीसीचा कट ऑफ 121 असणार आहे. माझा फिक्स आकडा 121च आहे, परंतु हा कट ऑफ 120 पर्यंत देखील जाण्याची 100% शक्यता आहे, जर ओपनमधून मुली भरती झाल्या ओबीसीच्या तर. ठीक आहे. आता नेक्स्ट आहे SEBC. बघू शकता SEBCचा कट ऑफ हा थोडा हाय जाण्याची शक्यता आहे. तर 131 कट ऑफ हा मुलांचा राहील आणि मुलींचा कट ऑफ सर्वात जास्त खाली आलेला बघायला भेटेल, फक्त 111, फक्त 111 वरती कट ऑफ आलेला बघायला भेटेल. एक मिनिट पुन्हा चेक करतो. सॉरी, या ठिकाणी मिस्टेक झालेला आहे, मला वाटलंच होतं एवढा कमी लागणार नाही. तर हा जो कट ऑफ 111 नसून 123 आहे, इथे 123 आहे महिलांचा कट ऑफ, लक्षात घ्या. SEBCच्या महिलांचा कट ऑफ 123 हा एवढा आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे EWSचा कट ऑफ. EWSचा कट ऑफ बघू शकता, EWSचा कट ऑफ 100 मुलांचा कमी लागणार आहे, सर्वात जास्त कमी 122 आणि महिलांचा कट ऑफ फक्त 112 एवढा लागणार आहे. ठीक आहे. याच्यामध्ये आता SBचा मुलांचा देखील अजूनही मायनसमध्ये कमी येऊ शकतो आणि महिलांचा तर 100% याच्यामध्ये अजूनही कमी येऊ शकतो. आता या ठिकाणी बघूयात आपण ओपनच्या मुलांचा कट ऑफ, ओपन मुलांचा कट ऑफ किती राहील ते बघूयात. आता इथे बघूयात आपण ओपनच्या जो महिलांचा कट ऑफ, ओपनच्या या ठिकाणी पुरुषांचा कट ऑफ सर्वात पहिल्यांदा इथे मी सांगतो, कट ऑफ 132 राहणार आहे. 132 एवढाच कट ऑफ राहील. 131 पर्यंत येण्याचे चान्सेस खूप कमी आहेत. 132 एवढाच ओपनचा कट ऑफ राहील मुलांचा कट ऑफ. आणि मुलींचा कट ऑफ हा इथे 125 ते 126 इथे सांगणे थोडं अवघड आहे ओपनचे या ठिकाणी, कारण ओपनचे मुलांना काही बरेच जे कॅटेगरीमधून मुलं आहेत ते ओपनमधून भरती होणार आहे, त्याच्यामुळे ओपनचा थोडा हाय लागणार आहे, हे लक्षात घ्या. 125 ते 124 हा 100, आता फिक्स डायरेक्ट ओपनच्या मुलींचा सांगू शकत नाही. 124, 125 आणि 126 देखील एवढा कट ऑफ लागू शकतो. आता राहिलेले वेगवेगळे जे कॅटेगरी आहेत, सॉरी कॅटेगरी नाही म्हणता येणार, ते संवर्ग आरक्षणाचे आहेत, त्यांचा कट ऑफ एकदा मी सांगून देतो, तुम्ही लिहून घेऊ शकता. आता डायरेक्टली लिहून दाखवत नाही, परंतु तिथे सांगतो. आता ठीक आहे, जे एस इथे खाली साईडला कोऱ्या कागदावरती घेतो मी, एक मिनिट, ठीक आहे, इथे घेतो. आता जे ST कॅटेगरीचे जे खेळाडू आहेत, ST कॅटेगरीचे खेळाडू, त्यांचा कट ऑफ 113 पर्यंत येणार आहे. त्याच्यानंतर ठीक आहे, आणि जे प्रकल्पग्रस्त आहेत ST कॅटेगरीचे 112 कट ऑफ येईल. आणि जे ST कॅटेगरीचे भूकंपग्रस्त आहेत कट ऑफ 79पर्यंत येणार आहे, 79. त्याच्यानंतर पोलीस पाल्य जे आहेत, पोलीस पाल्य ST कॅटेगरीचे, सर्व कॅटेगरींचे पुढे सांगणार आहे. ST कॅटेगरीचे पोलीस पाल्य आहे त्यांचा 110पर्यंत कट ऑफ येईल. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे गृहरक्षक दल ST कॅटेगरीचे जे या ठिकाणी जे आपण त्याला होमगार्ड म्हणतो, गृहरक्षक दल, त्याचा 119 एवढा कट ऑफ लागणार आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर SC कॅटेगरीचा जे खेळाडू आहेत त्याचा कट ऑफ 119 लागणार आहे, SC category खेळाडू 119. त्याच्यानंतर आहे प्रकल्पग्रस्त, प्रकल्पग्रस्त आहे SC कॅटेगरीचे 115 हा कट ऑफ लागेल SC कॅटेगरीचे प्रकल्पग्रस्त. ठीक आहे. त्याच्यानंतर भूकंपग्रस्त देखील 115च लागेल SC कॅटेगरीचा. जे माजी सैनिक, आता ST कॅटेगरीचे माजी सैनिक आहे त्यांचा कट ऑफ, ST कॅटेगरीचे माजी सैनिक आहेत त्यांचा कट ऑफ फक्त या ठिकाणी एक मिनिट 69 लागण्याची शक्यता आहे, फक्त 69. आणि SC कॅटेगरीचे माजी सैनिक आहेत त्यांचा कट ऑफ या ठिकाणी 96पर्यंत लागेल. ठीक आहे. आता त्याच्यानंतर आपण गृहरक्षक दल सर्वात पहिल्यांदा बघू. एक मिनिट सगळं खोडून घेतो आणि मग तुम्हाला सांगतो. आता होमगार्डचा कट ऑफ पहिल्यांदा सांगून घेतो. आता SC कॅटेगरीचा होमगार्ड आहे ते 119 मध्ये सिलेक्ट होतील. त्याच्यानंतर ST कॅटेगरीचे होमगार्ड आहेत ते या ठिकाणी 118मध्ये किंवा 117मध्ये देखील सिलेक्ट होऊ शकतात. VJA कॅटेगरीचे होमगार्ड जे आहेत ते या ठिकाणी 126मध्ये सिलेक्ट होऊन जातील. त्याच्यानंतर NTB कॅटेगरीचे जे होमगार्ड आहेत ते देखील 126मध्ये सिलेक्ट होतील. त्याच्यानंतर NTCचे होमगार्ड आहेत ते या ठिकाणी थोडा जास्त कट ऑफ लागेल, 129मध्ये सिलेक्ट होतील. त्याच्यानंतर NTDचा कट ऑफ होमगार्डचा आहे तो या ठिकाणी 128 असणार आहे. त्याच्यानंतर SBCचे होमगार्ड जे आहेत 123मध्ये सिलेक्शन त्यांचं होऊन जाईल. त्यांच्यानंतर OBCचे होमगार्ड जे आहेत 124मध्ये त्यांचं सिलेक्शन होईल. त्याच्यानंतर SEBCचे होमगार्ड आहेत 127मध्ये त्यांचं सिलेक्शन होईल. ठीक आहे. आता या ठिकाणी पोलीस पाल्याचा कट ऑफ मी तुम्हाला पुढे सांगतो. एकच मिनिट, हे खोडू द्यात मला. पोलीस पाल्य जे ST कॅटेगरीचे पोलीस पाल्य आहेत, ST कॅटेगरीचे पोलीस पाल्य त्यांचा कट ऑफ 108, फक्त 108 लागणार आहे त्यांचा कट ऑफ. त्याच्यानंतर SC कॅटेगरीचे पोलीस पाल्य आहेत 109 कट ऑफ लागणार आहे. त्याच्यानंतर VJA 114, VJA चे या ठिकाणी पोलीस आहे 114 लागणार आहे. NTBचे पोलीस पाल्य आहेत त्यांचा 107 कट ऑफ लागणार आहे. त्याच्यानंतर NTCचे जे पोलीस पाल्य आहे, NTCचे पोलीस पाल्य आहे त्यांचा 113 हा कट ऑफ लागणार आहे. त्याच्यानंतर NTDचे जे पोलीस पाल्य आहेत 112 कट ऑफ लागेल.
त्याच्यानंतर NTDचे पोलीस पाल्य आहेत 112च त्यांचा देखील कट ऑफ लागेल. आणि SBCचे देखील 112 कट ऑफ लागेल. OBCचा कमी लागेल, जे पोलीस पाल्य आहेत 104, फक्त 104 कट ऑफ लागेल पोलीस पाल्येचा. ठीक आहे. त्याच्यानंतर SEBC जे पोलीस पाल्य आहेत 114 एवढा कट ऑफ लागेल. ठीक आहे. आता सर्व कॅटेगरीच्या माजी सैनिकांचा कट ऑफ मी तुम्हाला डिटेल्समध्ये सांगतो. एक मिनिट. माजी सैनिकांचा कट ऑफ सर्वात कमी लागण्याचं कारण देखील सांगणार आहे. ठीक आहे. आता जे ST कॅटेगरीचे जे या ठिकाणी माजी सैनिक आहेत त्यांचा कट ऑफ आहे तो या ठिकाणी 65 लागेल ST category बघू शकता, ST category. त्याच्यानंतर SC category, SC कॅटेगरीचा आहे या ठिकाणी 96 कट ऑफ लागेल, 96 कट ऑफ लागेल माजी सैनिकांचा. त्याच्यानंतर विजयचा कट ऑफ या ठिकाणी माजी सैनिकांचा 101 कट ऑफ लागेल, 101 कट ऑफ लागेल. त्याच्यानंतर NTBचे माजी सैनिक आहेत, NTBचे माजी सैनिक आहेत, कट ऑफ या ठिकाणी 93 एवढा लागेल. त्याच्यानंतर NTCचे माजी सैनिक आहे यांचा कट ऑफ थोडा जास्त लागेल, 111 कट ऑफ लागणार आहे. त्याच्यानंतर NTDचे जे माजी सैनिक आहे त्यांचा NTDचे कट ऑफ येथे सांगत आहे. NTDचा जो कट ऑफ आहे 117 कट ऑफ लागेल. त्याच्यानंतर SBCचा कट ऑफ या ठिकाणी 86 लागेल. किती? 86 कट ऑफ लागेल. त्याच्यानंतर OBCचा जास्त गेलेला आहे, माजी सैनिकांचा कट ऑफ आहे 122 एवढा कट ऑफ गेलेला आहे. त्याच्यानंतर SEBCचे जे माजी सैनिक आहेत त्यांचा 114 एवढा कट ऑफ लागेल. ठीक आहे. आता बघूयात या ठिकाणी माजी सैनिक झाले, पडत नाही. ठीक आहे, जाऊ दे. आता जे बघूयात आपण जे भूकंपग्रस्त आहेत ST category, ST कॅटेगरीच्या या ठिकाणी 77, एक मिनिट, 77 एवढा कट ऑफ लागेल ST कॅटेगरीच्या या ठिकाणी भूकंपग्रस्तांचा. आणि SC कॅटेगरीच्या भूकंपग्रस्तांचा 114 एवढा कट ऑफ लागेल. विजय कॅटेगरीच्या भूकंपग्रस्तांचा 122 एवढा कट ऑफ लागेल. त्याच्यानंतर NTB जे आहेत भूकंपग्रस्त 124 कट ऑफ लागेल. त्याच्यानंतर NTCचा कट ऑफ 125 लागेल, भूकंपग्रस्त 125 लागेल. त्याच्यानंतर NTD भूकंपग्रस्तला इथे जागा नसल्यामुळे ते या ठिकाणी अंदाजित इथे जागा नाही. ठीक आहे. भूकंपग्रस्त SBCचा कट ऑफ हा 108 लागेल. किती? 108 लागेल. त्याच्यानंतर OBC भूकंपग्रस्तांचा कट ऑफ 123 लागेल. किती? 123 एवढा कट ऑफ लागेल. त्याच्यानंतर आहे OBC सांगितलं मी 123. ठीक आहे. आता SEBCचा 122 कट ऑफ लागेल, 122 कट ऑफ लागेल भूकंपग्रस्त.
आता वरती मी खेळाडूंचा आधी सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर आता प्रकल्पग्रस्त सांगून घेतो. प्रकल्पग्रस्त आता इथं खाली लिहितो, एकच मिनिट, थोडं खाली लिहितो म्हणजे इथे समजून आहे. आता ST कॅटेगरीचे जे प्रकल्पग्रस्त आहेत 111 कट ऑफ लागेल, 111 कट ऑफ लागेल. SC कॅटेगरीच्या प्रकल्पग्रस्तांचा 115 कट ऑफ लागेल. विजय प्रकल्पग्रस्तांचा 125 कट ऑफ लागेल. आणि NTB 121, NTB 121 cut off लागेल प्रकल्पग्रस्तांचा. आणि NTC प्रकल्पग्रस्तांचा कट ऑफ 125च लागेल येथे देखील. त्याच्यानंतर एक मिनिट, ठीक आहे. त्याच्यानंतर आहे डी सांगितलं NTDचा, NTDचं 128पर्यंत कट ऑफ लागू शकतो, 128. ठीक आहे. त्याच्यानंतर OBCचा या ठिकाणी प्रकल्पग्रस्तांचा कट ऑफ 124 लागणार आहे. त्याच्यानंतर SEBCचा जो प्रकल्पग्रस्त आहे त्यांचा कट ऑफ थोडा हाय लागेल, 127पर्यंत हा कट ऑफ जाऊ शकतो. तर याच्याबद्दल कोणाही या ठिकाणी अपेक्षा घेऊ नाही, हा फक्त अंदाजित, माझ्या अंदाजित मी कट ऑफ सांगितलेला आहे. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनलाही ऑन करा. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.